सर्वोच्च न्यायालयाने देशातील ओबीसींची आकडेवारी केंद्र सरकारकडे मागितली होती. त्यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील राजकीय आरक्षण संपुष्टात आले आहे. महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकारच्या ओबीसी विरोधी धोरणाचा निषेध म्हणून शनिवारी 26 जून रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीदिनी म्हणजेच सामाजिक न्याय दिनी मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील शिवाजी चौकात आघाडी सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. आरक्षण, संविधान आणि लोकशाही संपविण्याचे तिघाडी सरकारचे नियोजन असून सरकार आरक्षण संपविण्यासाठीच काम करत आहे. महाविकास आघाडी हे ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यांवर वारंवार खोटे बोलून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. महाराष्ट्र शासन न्यायालयात आरक्षणाची बाजू मांडण्यास कमी पडले म्हणून सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण रद्द केले. ओबीसींचे राजकीय आरक्षण रद्द होण्याला राज्यातील महाविकास आघाडी सरकारच जबाबदार आहे. महाविकास आघाडी शासनाच्या या ओबीसी विरुद्ध धोरणाचा निषेध करण्यासाठी भाजपाच्या वतीने तालुक्यांमध्ये आंदोलन करण्यात आले आहे. Murtijapur शहर पोलिसांनी आंदोलकांना अटक केली व डिटेन करून सोडून देण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष राऊत यांनी चोख बंदोबस्त लावला होता. यावेळी आमदार हरीश पिंपळे, नगराध्यक्षा मोनाली गावंडे, अकोला भारतीय युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, तालुकाध्यक्ष भूषण कोकाटे, शहराध्यक्ष रितेश सबासकर, जिल्हा उपाध्यक्ष बाबूभाऊ देशमुख, भय्यूजी महाराज सूर्योदय परिवार संघटन प्रमुख व प्रवक्ता मकरंद पाटोळे, पप्पू मुळे, कोमल तायडे, संदीप जळमकर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज या उद्धव साहेब सरकारच्या विरोधात ज्यांच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती आली, त्यासाठी ओबीसीचं आरक्षण कायम झालं पाहिजे. रोहिणी समितीच्या चर्चा करण्यासाठी समिती गठीत झाली पाहिजे आणि उर्वरित निवडणुकीमध्ये ओबीसीला आरक्षण असलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आज चक्काजाम आंदोलनाची घोषणा केली होती. त्या पद्धतीने आज Murtijapur शहरामध्ये शिवाजी चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. ओबीसी के सम्मान में भाजपा मैदान में या दृष्टिकोनातून आम्ही आज ते आंदोलन केलं आहे. ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे, मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, हे भारतीय जनता पार्टीची मागणी आहे. त्यासाठी आज आंदोलन करून आम्हाला अटक झाली आणि 2 तास बसून आम्हाला आज मुक्तता आली.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.